नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे, Jan Abhiyan News चॅनलच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज अकरा जुलै म्हणजेच जागतिक लोकसंख्या दिन. या पार्श्वभूमीवर देशातील सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लोकसंख्या वाढ आणि त्याचे होणारे परिणाम. या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहे अकोल्याचे माजी उपमहापौर, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर आणि आदर्श व्यायाम शाळेचे अध्यक्ष माननीय निखिलेश अरुण दिवेकर सर. सर, आपले Jan Abhiyan News चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर, माझा प्रथम प्रश्न असा आहे, जागतिक लोकसंख्या दिन स्थापन करण्याचे काय महत्त्व आहे?
जे जागतिक लोकसंख्या दिवस हे जे संयुक्त राष्ट्र आहे त्यांनी एकोणीसशे सत्याऐंशी साली अकरा जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिवस हा स्थापन केला. आणि याचं कारण असं होतं की पहिल्यांदा जगाची लोकसंख्या ही पाच अब्ज झाली, म्हणजे की पाचशे कोटी. जी एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान दोनशे कोटी होती ती पाचशे कोटी झाली अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशीला या दिवशी. आणि म्हणून तो दिवस जागतिक लोकसंख्या दिन हे संयुक्त राष्ट्र यांनी घोषित केलं. याचा मुख्य जो उद्देश होता तो म्हणजे की आता नागरिकांमध्ये जगाच्या कुटुंब नियोजन याच्याबद्दल त्यांना महत्त्व, जागरूकता निर्माण करणे, त्याच्यानंतर लिंग समानता, पुरुष आणि स्त्री जो भेदभाव आहे त्या काळी खूप होता, आजपासून पंचवीस तीस वर्षाआधी, चाळीस पन्नास वर्षांनी, ते कमी करणे आणि मानवी जो हक्क आहे त्याच्याबद्दल महत्त्व हे सगळ्या लोकांना कळणे याच्या उद्देशानं जागतिक लोकसंख्या दिन याची स्थापना अकरा जुलै एकोणीसशे सत्याऐंशीला केल्या गेली.
अच्छा, आणि जगाच्या लोकसंख्येकडे बघितले तर भारत नेमका कोणत्या स्थानावर आहे?
आज आपण जेव्हा जगाच्या लोकसंख्येचा विचार करतो, जसं मी तुम्हाला बोललो की एकोणीसशे सत्याऐंशीला जगाची लोकसंख्या पाचशे कोटी होती. आज जगाची लोक लोकसंख्या ही आठशे कोटीच्या वर आहे, आठशे वीस कोटी. आणि भारताची लोकसंख्या ही एकशे पंचेचाळीस कोटी आहे. म्हणजे आपण आपला देश हा जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. आधी चायना हा साठ सत्तर वर्ष जगातली सगळ्यात लोकसंख्या जास्त चायनाची होती.
पण ती आता एकशे चाळीस झाली आणि आपण या गोष्टीत चायनालाही मागे टाकलेलं आहे लोकसंख्यामध्ये. ही खरं तर भूषणावह गोष्ट आपल्या देशासाठी नाही, पण आता ही वास्तविकता आहे की एकशे पंच्याऐंशी, पण याच्यामध्ये जरी एकशे पंच्याऐंशी कोटी आपल्या देशाची लोकसंख्या असली तरी मी एक सांगतो की आपला देश हा जगातला सगळ्यात तरुण देश आहे. म्हणजे पासष्ट टक्के जनता ही युवक आहे. जे युवक ज्याची पस्तीस वर्षाच्या खाली वय आहे अशा युवकांची संख्या ही पासष्ट टक्के या देशामध्ये आहे. आणि हे युवक जर का निरोगी आहे, हे युवक जर का सुशिक्षित आहे, हे युवक जर का रोजगारक्षम असे आहे तर हे कमाई करू शकतात. हे युवक आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देऊ शकतात. म्हणून एक प्रकारे ही युवा लोकसंख्या आपल्या देशासाठी फायद्याची आहे. याला म्हणतात की डेमोग्राफिक डिव्हिडंड, म्हणजे फायदा आहे आपल्या देशासाठी. पण शेवटी मी म्हटलं ना की हा फायदा आपल्याला फक्त पंचवीस वर्ष राहील, कारण हे युवक पंचवीस वर्षानंतर युवक राहणार नाही. म्हणून शेवटी अतिलोकसंख्या हाच आपल्या देशाला जे बिरुद लागलेलं आहे हे चुकीचं आहे या निमित्तानं.
हं. अच्छा, आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशाची लोकसंख्या वाढण्याचे कारण कोणते?
अनेक कारणं असतात. आपल्या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली जी लोकसंख्या होती जवळपास चाळीस कोटी, ती आज एकशे पंच्याऐंशी एकशे पंचेचाळीस कोटी झालेली आहे. जवळपास शंभर कोटीचा वाढ आपण अनुभवला आहे. आता याचं कारण असं असतं की जन्मदर आणि मृत्यूदर याच्यामध्ये जर का कुठेतरी असंतुलन आहे तर लोकसंख्या वाढते. जन्मदर म्हणजे एका वर्षात जन्म होणारे मूल आणि मृत्यूदर म्हणजे एका वर्षात मृत्यू होणारे लोक. जर का जन्म होणारे लोक जास्त असेल आणि मृत्यू होणारे लोक कमी असतील तर लोकसंख्या वाढते.
हं.
तुमच्या लक्षात आलं ना?
हां.
आणि होतं कसं काय की जो जन्मदर जो आहे वाढलेला आहे आपल्या देशामध्ये. आधी कसं होतं एकोणीसशे पन्नास साली जेव्हा एखादं मूल जन्माला, नवजात शिशु, प्रत्येक चार मधला एक मुलगा बाळ मरायचं.
हं.
हा शंभर मधला एक बाळ मरतं, कारण त्यांना इन्क्युबेटरमध्ये ठेवलं जातं. आज अँटीबायोटिक आहे, आज स्वच्छता लोकांमध्ये कळली, त्यामुळे जन्मदर मरण्याचं संख्या मूल जे झाल्याबरोबरच कमी झालं, जन्मदर वाढला.
हं. हं.
दुसरी गोष्ट मृत्यूदर.
हं.
पहिले पन्नासव्या वर्षी ऑन अँड ॲव्हरेज लोक मरायचे.
हं.
ॲव्हरेज सांगतो मी तुम्हाला.
हं.
छोट्या छोट्या गोष्टीने ब्लड प्रेशरने मरायचे, डायबिटीजने मरायचे.
हं.
आज इतके अद्ययावत औषधं निघाले आहे की एक नागरिक आरामशीर सत्तर पंच्याहत्तर वर्ष जगतो. त्यामुळे पुन्हा मृत्यूदर घटलेला आहे. त्यामुळे जी देशाची लोकसंख्या आहे ती वाढते आहे. आणि परत लोकसंख्या वाढीचं अजून एक कारण म्हणजे गरिबी. जे लोक गरीब असतात त्यांना असं वाटतं की आपली जितके आपण जास्त मूल जन्माला घालू तितके ते मोठं झाल्यावर कमाई करतील.
हं.
निरक्षरता आहे, कुठे कुठे धार्मिक कारण आहेत किंवा एकच आम्हाला वंशाचा दिवा पाहिजे, मुलगा पाहिजे.
हं.
किती चुकीची गोष्ट आहे. मुलगी, पहिली मुलगी, दुसरी मुलगी, तिसरी, म्हणजे मुलाची वाट बघतात. ही एक सांस्कृतिक कारण झाली. त्यामुळे हेही एक कारण आहे लोकसंख्या वाढीचं जे बोललो मी. आणि एक महत्वाचा विषय जो आहे, जसं मी तुम्हाला जन्मदर म्हणतो तसा एक विषय आहे प्रजनन दर. म्हणजे प्रजनन म्हणजे त्याला म्हणतात फर्टिलिटी रेट. एका महिलेला तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये होणारी मुले.
हं.
एका महिला समजा आधीच्या काळी कसं होतं, पन्नास वर्षाआधी प्रत्येक महिलेला चार पाच मुलं व्हायची.
हं.
आता ते प्रमाण भारताचं ॲव्हरेज दोन वर आलेलं आहे.
दोन.
त्या दोन वर आल्यामुळे असं होतं की काय की त्याच्यामध्ये मुळे जी लोकसंख्या आहे ती स्थिर झालेली.
हं.
जर का दोन पॉईंट एक जे ॲव्हरेज आहे, दोन पॉईंट एक एका महिलेला दोन पॉईंट एक मूल.
हं.
आता तुम्ही म्हणाल दोन पूर्णांक एक कसं, एका महिलेला एक तर दोन होईल किंवा तीन होईल, तर दहा महिलेला एकवीस मूल,
हं. हां. हं.
एका महिलेला दोन पॉईंट एक म्हणजे दहा महिलेला जर का एकवीस मुलं होत असतील म्हणजे टू पॉईंट वन आलं रेशो, आलं लक्षात.
हं. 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 हं.
तर हा रेशो जर का असेल कायम तर त्या देशाची लोकसंख्या ही कायम राहते. जी चारवर होती आधी, जो प्रजनन दर पहिले प्रत्येक महिलेला होत होते, आज दोन वर आली आपल्या देशाची, कारण कुटुंब नियोजनाची वगैरे.
हं.
त्यामुळे आज जी एकशे पंचेचाळीस कोटी जी वाढलेली लोकसंख्या आहे ती आता वाढणार नाही, ती कायम राहील. रिप्लेसमेंट रेट आता दोन पॉईंट एक म्हणजे रिप्लेसमेंट रेट, जितके लोक जन्माला येतील तितकेच लोक मरतील.
हं.
रिप्लेस कळलं तुम्हाला? इक्वल, त्याला टू पॉईंट वन हा रिप्लेसमेंट रेट म्हणतात.
हां, हां, हां. बरोबर. हं.
आणि त्या रेटपर्यंत आपला देश पोहोचला आहे, ही आजची स्थिती आहे.
हं. आणि आपल्या देशामध्ये जे वाढ होत आहेत त्यात राज्यामध्ये तफावत आहे काय?
आता बघा, राज्या राज्यांमध्ये खूप तफावत आहे.
हं.
जसं आपलं maharashtra राज्य आहे, इथे एका महिलेला ऑन अन ॲव्हरेज दीड मुलं होतात, म्हणजे दहा महिलेला पंधरा.
हं.
तुमच्या लक्षात आलं ना काय म्हण, दीड मुलं ॲव्हरेज होतात.
हां, हां. हां.
तमिळनाडूलाही सुद्धा दीड ॲव्हरेज आहे प्रजनन दर. गोव्यामध्ये एक पॉईंट तीन आहे, म्हणजे हे सगळे दोन पॉईंट एकच्या खाली आहे.
हं.
पण असे काही राज्य आहेत की बिहार, तिथे तीन आहे, प्रत्येक महिलेला तीन मुलं होतात. उत्तर प्रदेश याच्यामध्ये अडीच आहे, मध्य प्रदेश याच्यामध्ये अडीच आहे. त्यामुळे उत्तर भाषिक जे हिंदी भाषिक राज्य आहे तिथली लोकसंख्या वाढत चालली आहे आणि जे दक्षिणेकडचे जे महाराष्ट्रासारखे पुरोगामी राज्य आहे तिथली लोकसंख्या कमी होत चालली.
हं. हं.
त्यामुळे तिथली तीनचा ॲव्हरेज आपल्या उत्तर भारतातलं, दक्षिण भारतातील दोनचा ॲव्हरेज म्हणजे देशाचा ॲव्हरेज टू पॉईंट वन किंवा दोन आहे.
हं.
आणि त्याचं सर्वात मोठं कारण हे होतं की जे तुम्हाला माहिती आहे की आज लोक लोकसभेमध्ये जे खासदारांची संख्या आहे ही एकूण पाचशे पंचेचाळीस खासदार आहे आणि याच्यामध्ये ही खासदारांची संख्या एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसंख्येवर आधारित आहे.
हं. हं.
त्यामुळे आज दोन हजार सव्वीसला पुढच्या वर्षी नवीन जनगणना होणार आहे, तर जनगणना पुढल्या वर्षी होणार असल्यानं याची लोकसंख्या उत्तर भारतातली ती डबल होणार आहे दक्षिण भारताच्या तुलनेनं.
हां, जन हं. हां.
त्यामुळे तिथले राज्यातले जे लोक आहेत ते थोडे चिंतेत की तिथल्या खासदारांची संख्या कमी आणि उत्तर भारतातल्या खासदारांची संख्या जास्त, त्यामुळे ते कुठलाही प्रस्ताव पास करू शकतील. जर का आज पाचशे पंचेचाळीस खासदार असतील, आठशे खासदार झाले, नऊशे खासदार नवीन, तर उत्तर भारतातले पाचशे आणि दक्षिण भारतातले तीनशे अशी विचित्र स्थिती होईल.
हं.
तिथला प्रस्ताव पास करू शकतील ते उत्तर भारतातले लोक कुठलाही प्रस्ताव, मेजॉरिटी त्यांच्याजवळ आहे ना, म्हणून चिंता ही आहे व दक्षिण भारतीय लोकांना. आणि अजून एक महत्त्वाचा विषय बोलतो मी की एक समाजामध्ये एक फार मोठा गैरसमज आहे, तो म्हणजे की अनेक लोक म्हण म्हणजे जसं म्हणतात की मुस्लिमांची लोकसंख्या वाढते आहे, हे चुकीची गोष्ट आहे.
हं.
ॲक्च्युली तुम्हाला मी सांगितलं, लोकसंख्या वाढ ही कशावर, धर्मावर अवलंबून नाही, तर गरिबीवर अवलंबून आहे, निरक्षरतेवर अवलंबून आहे.
हं. हं.
आज उत्तर भारतातली लोकसंख्या जी वाढते आहे, बिहारमध्ये हिंदू नाही आहे का?
नाही.
उत्तर प्रदेशमध्ये हिंदू नाही आहे का? तिथली लोकसंख्या वाढते आहे. केरळमध्ये लोकसंख्या कमी होते आहे, तिथे मुस्लिम असूनही कमी होते. त्यामुळे धर्माचा लोकसंख्या वाढीशी कोणताही संबंध नाही. जर का एखादी स्त्री सुशिक्षित असेल तर ती स्वतः कुटुंब नियोजन करते.
हं.
हा मुद्दामून महत्त्वाचा मुद्दा मी इथे सांगतोय.
हां. आणि पुढे सर, अति लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम काय आहेत?
अति लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम म्हणजे सर्वात आधी लोकसंख्या वाढली म्हणजे गरिबी होते.
हं.
गरिबी कशामुळे होते की समजा एका माणसाजवळचं एक त्याचं तीस हजार रुपये आवक आहे महिन्याची, त्याला पाच मुलं असेल तर त्या तीस हजारामध्ये पाच मुलं आणि दोन ते नवरा बायको, सात लोकांना खर्च करावा लागतो.
हं. हां.
आणि तेच जर का एक किंवा दोन अपत्य असेल तर ते दोघं आणि दोघं चार. म्हणून जितकी लोकसंख्या वाढते तेवढा ताण पडतो, गरिबी वाढते.
हं. हं.
दुसरी गोष्ट, बेरोजगारी वाढते. जसं की लोक काम मागणारे खूप होतात पण रोजगार नाही आहे तेवढे समाजामध्ये.
हं.
माझा एक मित्र म्हणाला की आमच्या अकोल्याचे वकील इतके वाढले आहेत पण तेवढ्या केसेस नाही आहेत.
नाही.
तीन वर्षाआधी म्हणजे प पन्नास वर्षाआधी जितके वकील आहेत होते त्याच्यापेक्षा चौपट झाले आहेत, केसेस तेवढे नाही.
नाही.
आणि हे फक्त वकिली क्षेत्रात नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये असं झालेलं आहे की लोकसंख्या वाढ पण रोजगार नाही, महागाई वाढते.
हं.
आणि सर्वात महत्त्वाचं लोकसंख्या वाढीचा विषय म्हणजे जंगलतोड, पर्यावरणाचा ऱ्हास. आपण बघतो की आपलं akola शहर आजपासून तीस चाळीस वर्षाआधी हे जे दोन लाख होतं ते आज पाच लाख झालेलं आहे. akola शहर वाढतं आहे, वाढत वाढतं म्हणजे काय, जंगल वृक्षतोड होते, जंगल कटाई होते.
हं.
त्याच्यामुळे काय होत आहे की वाहनं वाढली आहे, वाहनं वाढली म्हणजे प्रदूषण वाढत आहे, प्रदूषण वाढल्यामुळे सगळं चक्र बदलत आहे. म्हणून या सर्व गोष्टी लोकसंख्या वाढीचा दुष्परिणाम हे सगळीकडे होत आहे. एक गंमत म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्या देशामध्ये एक स्क्वेअर किलोमीटर म्हणजे एक किलोमीटर उभं, एक किलोमीटर आडवं, एक किलोमीटरचा जर का बॉक्स आपण केला तयार तर एक किलोमीटरच्या बॉक्समध्ये ऑन अन ॲव्हरेज चारशे अठ्ठ्याऐंशी लोक राहतात.
हं. हं.
ॲव्हरेज घनता म्हणतोय मी तुम्हाला, आणि लोकसंख्येची घनता.
हं.
हीच घनता अमेरिकामध्ये एका स्क्वेअर किलोमीटरमध्ये जवळपास अडोतीस लोक राहतात, आपल्यापेक्षा दहा पट कमी.
हं.
हेच घनता फ्रान्समध्ये एकशे बावीस आहे. आपल्यामध्ये आपले जे तीनशे अठ्ठ्याऐंशी आपली तिथे फ्रान्समध्ये एकशे बावीस आहे.
हं.
तर विषय असा आहे की लोक घनता जर का वाढली पुन्हा तो अडचण होते.
हं.
तर म्हणून जे लोकसंख्येचा भस्मासूर म्हणतात त्याला, हे सगळे नुकसान मी तुम्हाला अतिलोकसंख्येचं. म्हणून आपले देश, आपला देश गरीब का आहे, ते ते देश का बरं श्रीमंत आहे, हे एक महत्वाचं कारण आहे, लोकसंख्या कमी असणे.
हं. हं.
आणि शेवटचा प्रश्न सर, भविष्यात भारताची स्थिती कशी राहील आणि कशी असायला हवी?
भारताची स्थिती जी आहे, मला असं वाटतं, एक मी सांगतो तुम्हाला की कुठल्याही देशाचे राष्ट्राचे तीन प्रकार असतात. पहिला म्हणजे अवि अविकसित देश, जसं आफ्रिकामधले जे देश आहे, तुम्ही ऐकलं असेल सोमालिया, इथिओपिया, कॉंगो, हे सगळे गरीब देश.
हं.
तिथे जो मी प्रजनन दर तुम्हाला बोललो मी, फट तिथे पाच आहे ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक महिलेला.
अच्छा. हां.
आपला देश हा दुसऱ्या कॅटेगरीचा देश आहे, विकसनशील, अविकसित दुसरा त्याच्याहून थोडा विकसित झालेला विकसनशील देश, डेव्हलपिंग म्हणजे भारत, श्रीलंका, ब्राझील, चायना इथली जो फर्टिलिटी रेट आहे तो दोन आहे, कमी म्हणजे लोकसंख्या स्थिर आहे इथली.
हं.
आलं लक्षात तुमच्या? म्हणजे आणि तिसरा देश म्हणजे तिसरा प्रकार म्हणजे विक विकसित राष्ट्र म्हणजे अमेरिका, जपान, जर्मनी, तिथली लोकसंख्या कमी होते, तिथला फर्टिलिटी रेट हा दीड पर्यंत आहे, सव्वा पर्यंत आहे, तिथली लोकसंख्या कमी होते आहे.
हं.
म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या देशाची जी लोकसंख्या आता स्थिर झालेली आहे, दोन पर्यंत आली आहे, जी पाच पाच होती आधी प्रत्येक महिला, ती दोन पर्यंत आल्यामुळे आता आपल्या देशाची लोकसंख्या ही वाढणार नाही, ही कायम राहणार आहे.
हं.
एकशे पंच्याऐंशी पंचेचाळीस कोटीची वाढणार नाही. पण मी आव्हान करेन सर्वांना की जो आधी सरकार नारा देत होती की हम दो हमारे दो, आताचा नारा जो सरकार देत आहे ते एक मूल सुगंधी फुल, तुम्ही ऐकलं असेल ना, की माझं असं आव्हान आहे की एक मूल आपण ठेवलं तर त्याच्या पूर्ण त्याच्यावर खर्च करू शकतो, त्याला चांगलं उच्च प्र प्रतीचं जीवन हे देऊ शकतो.
हं. हं. हां, हां.
आणि त्यामुळे जसं मी तुम्हाला फर्टिलिटी रेट सांगितला तो कमी होईल आणि भविष्यामध्ये अजून लोकसंख्या आजपासून सत्तर ऐंशी वर्षांनी जी एकशे पंच्याऐंशी पंचेचाळीस झाली ती कमी होईल.
हं.
आलं लक्षात?
हां.
सत्तर पंच्याहत्तर कोटी होईल आणि आपला देश खऱ्या अर्थानं तेव्हा प्रगती करेल. इथे शेवटचा विषय एवढाच म्हणतो मी की इथे येऊन तुमच्यासमोर व्याख्यान देणं, माहिती देणं हे फार सोपं आहे, पण याची अंमलबजावणी करणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला सुद्धा एकच मुलगा आहे आणि आम्ही ठरवलं होतं की मुलगा हो किंवा मुलगी एकच ठेवायचं.
हं.
कशासाठी? या या कारणास, लोकसंख्येसाठी.
हां.
आणि त्याचं मला असं वाटतं की आणि मला आश्चर्य वाटलं जेव्हा मी हे भाषणात बोललो होतो, म्हणजे मला मूल व्हायच्या आधी मी भाषणात बोललो होतो की मला मुलगा हो किंवा मुलगी, मी एकच मूल ठेवणार.
हं. हं.
आणि मला पंधरा वर्षानंतर दोन व्यक्ती भेटले जे माझ्यापेक्षा आठ दहा वर्षांनी लहान आहे. ते मला बोलले की मी आम्ही तुमचं पाहून प्रेरणा घेतली, आम्ही सुद्धा एकच मूल ठेवतोय. त्या दोघांनाही एकच मुली आहे, तरी सुद्धा त्यांनी मुलाच्या कुठल्याही लालसेनं न जाता, म्हणून मला असं वाटतं प्रत्येकाने या गोष्टीचं आता पालन करायला पाहिजे.
हं. धन्यवाद सर. निलेश दिवेकर सरांनी खूप अभ्यासपूर्ण ह्या गोष्टी सांगितल्या आपल्याला. लोकसंख्या वाढ ही देशाची ताकद असू शकते, पण ती नियोजनात आली तर ते संकटही ठरू शकते, हे या चर्चेतून आपल्याला ठळकपणे कळलं आहे. सर, अ, जन अभियान न्यूजतर्फे आपण इथे आलात त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते आणि आपल्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. पुन्हा भेटूया, पाहूया Jan Abhiyan news. मनपूर्वक धन्यवाद.